प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. आज या डोंगरावरच्या प्रार्थनेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज उपास प्रार्थनेचा 13वा दिवस आणि एक वचन मी आपणासाठी वाचतो. लूककृत वर्तमानाचा 11वा अध्याय आणि 13 वचन. तुम्ही वाईट असताही तुम्हाला आपल्या मुलांना चांगल्या देणग्या द्यावयाचे कळ, तर स्वर्गीय पित्याजवळ जे मागतास त्यात तो किती विशेष करून पवित्र आत्मा देईल. या ठिकाणी म्हटलेलं आहे की आपण वाईट असताना आपल्या मुलांना चांगल्या देणग्या द्यायचं आपल्याला कळतं. म्हणजे प्रत्येक प्रकारची चांगली देणगी आपल्या मुलाला कशी द्यायची ते आपल्याला कळतं. जे आपले लेकरं आहेत त्यांना आपण उत्तम ते देतो. तर मग स्वर्गीय पिताजवळ जे मागतात त्यास तो किती विशेष करून पवित्र आत्मा देईल. म्हणजे या ठिकाणी सांगितलेलं किती विशेष करून पवित्र आत्मा देईल, म्हणजे जे देवाजवळ मागतात त्याला तो विशेष करून पवित्र आत्मा देईल. म्हणजे हा जो देवाचा आत्मा आहे हा देईल असं म्हटलेलं आहे. मग देवाचा आत्मा परमेश्वर आम्हाला कशासाठी देईल? तर देवाचा आत्मा जो आहे तो एक सामर्थ्याचा आत्मा आहे, समंजसपणाचा आत्मा आहे, तो आम्हाला प्रगट करणारा आत्मा आहे. म्हणजे ज्यावेळेस देवाचा आत्मा मनुष्यावरती येतो त्यावेळेस तो त्याला शहाणपणात घेऊन जातो. म्हणून हे पवित्र शास्त्र जे आम्ही वाचतो हे पवित्र शास्त्र शरीराने आम्हाला समजत नाही. बरेचसे लोक शरीराने वाचण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यात आम्हाला हे वचन समजत नाही किंवा या वचनाचा उलगडा झाला नाही. म्हणून त्याच्यासाठी पवित्र आत्मा असणं गरजेचं आहे. ज्याला पवित्र आत्मा लाभलेला आहे त्याला या ठिकाणी वचनाचं रेव्हलेशन देखील लाभलेलं आहे, प्रगटीकरण लाभलेलं आहे. पवित्र शास्त्र जर आम्ही वाचलं तर या आत्म्याबद्दल सांगितलेलं यशाचं पुस्तक 11वा अध्याय आणि दुसऱ्या वचनामध्ये परमेश्वराचा आत्मा सुज्ञानाचा व समंजसपणाचा आत्मा, सुज्ञानाचा आत्मा आहे म्हणजे ज्ञान देणारा आत्मा आहे, समंजसपणा देणारा आत्मा आहे. म्हणजे ज्यावेळेस हा आत्मा मनुष्य मात्रावरती येतो किंवा लोकांवरती येतो किंवा जो व्यक्ती देवाकडे मागतो त्याच्यावरती येतो त्यावेळेस त्याला सुज्ञान प्राप्त होतं, ज्ञान प्राप्त होतं, समंजसपणा प्राप्त होतो. सुसंकल्पाचा व सामर्थ्याचा आत्मा, सुसंकल्प म्हणजे चांगले संकल्प देणारा हा आत्मा आहे, सामर्थ्याचा आत्मा आहे. म्हणजे पवित्र आत्म्याचं सामर्थ्य ज्यावेळेस येतं त्यावेळेस ते अद्भुत रीतीने सेवा करण्यासाठी आम्हाला सामर्थ्य पुरवतो. अद्भुत कृपा परमेश्वराची आमच्या जीवनात येते आणि महान कार्य परमेश्वर आमच्याद्वारे करून घेतो. परमेश्वराच्या ज्ञानाचा व भयाचा आत्मा त्याचवर राहील, म्हणजे परमेश्वर ज्ञान प्राप्त होईल आणि परमेश्वराचं भय शिकवणारा तो आत्मा असेल. म्हणून पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की जो कोणी स्वर्गीय पित्याजवळ मागतो त्याला तो किती विशेष करून पवित्र आत्मा देईल. आज मला या ठिकाणी वचनातून हेच सांगायचं आहे की प्रत्येकाला पवित्र आत्मा असणं गरजेचं आहे. जो कोणी देवाकडे मागतो त्याला तो पवित्र आत्म्याची देणगी देतो. म्हणून समंजसपणा येण्यासाठी, ज्ञान येण्यासाठी, त्याची फेवर किंवा त्याचं कृपा आमच्या शरीरावर येण्यासाठी, आमच्या परिवारावर येण्यासाठी पवित्र आत्मा असणं गरजेचं आहे. आणि पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की नव्या कराराच्या काळामध्ये तो आत्मा परमेश्वराने, प्रभूने सर्वांना देऊ केलेला आहे. प्रभू येशू त्या देणगीविषयी बोलतो, ती देणगी सर्वांना देऊ केलेली. म्हणून जो कोणी पित्याजवळ, स्वर्गीय पित्याजवळ पवित्र आत्मा मागतो त्याला तो पवित्र आत्मा देतो. म्हणून आज जर तुम्ही पवित्र आत्म्याने भरलेला नाही, आज जर जीवन तुमचं असंच चाललेलं आहे विचारांवरती, शरीरावरती, तर परमेश्वराला तो ज्ञानाचा आत्मा, समंजसपणाचा आत्मा, पवित्र आत्मा मागा आणि तो निश्चित तुम्हाला तो पवित्र आत्मा देईल. म्हणून आज विशेष प्रार्थना करू पवित्र आत्म्याच्या ज्ञानासाठी. प्रभू, मी प्रार्थना करतो जितक्यांना पवित्र आत्म्याची गरज आहे, देवाच्या सानिध्याची गरज आहे, त्यांच्यावरती परमेश्वरा तो पवित्र आत्मा उतरून येऊ दे. प्रेषितांचे कृत्य याच्या दुसऱ्या अध्यायामध्ये जो अनुभव परमेश्वरा प्रेषितांनी आणि 120 लोकांनी घेतला, तोच अनुभव जे मला ऐकत आहेत ते घरी जरी असले तरी त्यांना तो अनुभव दे, त्यांना तो स्पर्श दे. आणि जे विशेष करून स्वर्गीय पित्या तुझ्याजवळ पवित्र आत्मा मागत आहेत त्यांना ते ज्ञान प्राप्त होऊ दे, तो समंजसपणा प्राप्त होऊ दे आणि तुझी कृपा त्यांच्यावर होऊ दे, ते सामर्थ्य त्यांना प्राप्त होऊ दे. प्रभू, जितके पवित्र आत्म्याकडे प्रार्थना करत आहेत, जितके देवाच्या आत्म्याला मागत आहेत, तितक्यांना तो समंजसपणाचा आत्मा, पवित्र आत्मा प्राप्त हो आणि त्यांचं जीवन प्रत्येक गोष्ट समजण्यासाठी, उत्तम रीतीने परमेश्वर आशीर्वादामध्ये चालण्यासाठी तुझी कृपा पुरव. प्रभू, तो आत्मा आज ऐकणाऱ्या प्रत्येकावरती प्रभू येशूच्या नावामध्ये मी कबूल करतो. प्रभू, तू प्रार्थना ऐकलीस असा विश्वास बाळगतो. प्रभू येशूच्या नावात मागतो, आमेन. Thank you सर्वांना.